महाराष्ट्र नाभिक महामंडळाचा बारामती तालुक्यातील ऐतिहासिक सुपे परगणा या ठिकाणी पूर्व विभागीय कार्यकर्ता मेळावा. सुपे, दिनांक तेवीस जून सोमवार सकाळी अकरा वाजता बारामती तालुक्यातील सुपे या ठिकाणी नाभिक समाजाचा महाराष्ट्र राज्य पूर्व विभाग कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. सदर मेळाव्यासाठी नाभिक महामंडळाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष तसेच बारा बलुतेदार महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कल्याणजी दडे यांच्या अध्यक्षतेखाली व मार्गदर्शनाने मेळावा संपन्न झाला. मेळाव्याच्या मधून संपूर्ण महाराष्ट्रातील तालुका निहाय नाभिक समाजाची गणना करण्याचे ठरविण्यात आले. मेळाव्यामधील चर्चेमधून नाभिक समाजातील मुलामुलींचा सामुदायिक विवाह सोहळा जिल्हा स्तरावर करण्याचे सुतोवाच केले. कल्याण दडे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणामध्ये विविध मंडळांना दिले जाणारे अर्थसहाय्याच्या तुलनेत नाभिक महामंडळाला मिळणारे अर्थसहाय्य तुटपुंजे असल्याचे सांगितले. विद्यमान सरकार जीवा महाले यांच्या स्मारकाचे जातीय राजकारण करत असल्याचा आरोप सुद्धा केला. ओबीसीमध्ये येत असलेल्या साडेचारशे जातीसाठी फक्त दोनशे कोटी निधी मंजूर करण्यात येतो, तो कोणत्या आधारावर, असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला. मान्यवरांमध्ये रमेशजी राऊत, अशोकजी मगर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. उपस्थितांमध्ये सरपंच तुषार हिरवे, धीरण पवार, सुनील जगताप, सुदामराव गवडी, अंकुशराव जाधव, सुनील वाळुंज, मंगलताई आढाव आदी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यामध्ये पुणे जिल्हा पूर्व विभाग अध्यक्षपद सुयश जाधव यांना देण्यात आले. तसेच तालुक्याचे देखील कार्यकारिणी पदभार वाटप करण्यात आले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कार्यकारी संपादक संजय मिश्रा सह महेश जाधव, बारामती.